रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 338. पूर आला आनंदाचा, लाटा उसळती प्रेमाच्या, बांधू विठ्ठल सांगडी, पोहुनी जाऊ पैलथडी, अवघे जनगडी, घाला उडी भाईनो, हे तो नाही सर्व काळ, अमूप आनंदाचे जळ. तुका म्हणे थोरा पुण्ये, ओघ आला पंथे येणे. भजनानंदाचा पूर आला आहे. या पुरात हरिप्रेमाच्या लाटा उसळतात. तरी बंधूनो, आपण आता विठ्ठल नामाची सांगड कमरेला बांधू आणि या आनंदाच्या पुरात पोहून मोक्षाच्या पैलतीराला जाऊ. याकरिता या पुरात तुम्ही सर्वजण उड्या मारा. असा सुदिन पुनः पुनः येत नाही. या भजन नदीत आनंदाचे पाणी पुष्कळ आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आपले मोठे पुण्य आहे म्हणून त्या पुण्याच्या मार्गाने आनंदाचा ओघ आपल्याकडे वळला आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.